आता नाही गरज लागणार गाडीतनं त्याची. तेव्हा गाडीतनं आता गाडी चालू झाली ना की शांत बसेल. फक्त गाडी सुरुवातीला इथनं जाईपर्यंत थोडा ओरडणार, बाकी काय नाही. ए, चल जायचं.
आज पहिल्यांदा एवढं वरडलंय.
काय कुठल्या साईडून सांगतो?
बस मध्ये ठेवू आपण.
दिदे, आपली एक मुरगाची पिशवी आण.
हा, नाही, गोणी आणलेली आहे.
नाही नाही, प्लास्टिकची आहे की मुरगाची देतो की. प्लास्टिक आपलं बाहेर एक मुरगाची गोणी आहे ना, ती आतमध्ये इथं सीटवर.
झाले का?
हा काय रे? हो.
झाले.
हा, चालेल.
पुढच्या वेळेस कसं कॉन्टॅक्ट?
ईमेल तर मी देतो तुम्हाला.
किती होते?
दोन दोन तर करू. काय आहे, आपण देताना माणसाला म्हणजे असं फसवून नाही द्यायचं. नाहीतर काय मग दे त्यांच्याकडे. हा, म्हणजे काय आहे, सीट खराब व्हायची नाही त्यांची.
खाली नाही उभं राहील ते.
हो, खाली उभं राहील की.
हा, खाली ठीक खाली बरं राहू दे, नंतर टाकू आम्ही. येत झालं तर. नाही नाही, उडी नाही खायचं.
बस बस, नाही तो काय करणार एवढा. गाडी चालू झाली की शांत बस. मेंढ्यांना जो काही प्रॉब्लेम झाला होता त्याला आपण पहिल्यांदाच म्हणजे असं घरगुती औषध केलं होतं, कारण 3 दिवस त्यांनी काही खाल्लं नव्हतं आणि आज चौथ्या दिवशी त्यातल्या 4 खायला लागल्या, ती एक अजून म्हणजे प्रॉब्लेममध्ये आहे, ती कमी खाते आहे, म्हणजे नाहीच्या बरोबरच खाते अशा पद्धतीत होते. तर आपण काय करायचं, आता टेम्परेचर तर 0 असतं, म्हणजे 100पर्यंत टेम्परेचर असतं, 100च्या वर टेम्परेचर नाही आणि काही खात नाही, एकदम शांत शांत मेंढी असती. मग आता काय करायचं, तर सुरुवातीला काय करायचं की त्याच्यामध्ये खायचा सोडा घ्यायचा 4 चमचे, 4 चमचे बडीशेप, 4 चमचे ओवा, आणि त्याला काय करायचं बारीक पिसायचा आणि त्याला पाण्यामध्ये किंवा तुम्ही पाण्यामध्ये भिजत घाला आणि त्याला बारीक करायचा आणि त्याच्यामधनं लिंबू पिळायचा अर्ध, आणि हे सर्व केलं ना की ह्यांना म्हणजे द्यायचं. कारण काय होतं की ह्यांची जी एनर्जी खाली जी होते लगेच, कारण हे लगेच आजारी पडत नसतं, आजारी झाल्याच्या नंतर आपल्याला ते दाखवतं की आजारी झाले म्हणून, त्यामुळे आपण उपचार करेपर्यंत 4-5 दिवस होतात.
आता हे पण तसंच आहे. आता त्यातल्या 4 मेंढ्या खातायत आणि एक अजून तशीच आहे, तिची पूर्ण हाडकं हाडकं दिसायला लागलीत. अशा पद्धतीनं तिचं म्हणजे हेच झालेलं आहे एकदम. तर अशा वेळी काय करायचं असतं की असं औषध केलं आणि नाहीच तर एक गोळी येते. जर समजा आपल्याला ह्याच्यातून सुद्धा वाटलं नाही की बाबा नाही तर थोडं थोडं म्हणजे अजून ती रिकवर नाही झाली, तर बुस्टअप म्हणून एक गोळी येते. आता ती जर लिक्विड पण येतं आणि टॅबलेट पण येतं, आणि त्यातली जर वापरली एक गोळी तर चांगल्या पद्धतीनं त्या काम करतात. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही औषधं देत नाही, तर आता ही पहिल्यांदाच अशी वेळ आलेली आहे की ह्या मेंढ्यांना औषधाची गरज लागलेली आहे माझ्याकडे. आणि आता आपण त्यांना म्हणजे एक जिचा रिकवर नाही झालं तिला हा प्रयोग करणार आहे आणि त्याच्यानुसार मग बाकीची जी काय आहे प्रोसेस ती बघूया तिचं काय होणार आहे नंतर, म्हणजे काय होते तिला त्या गोळीने, कारण आपण गोळी दिल्याशिवाय आपल्यालाही समजणार नाही. आणि खास करून म्हणजे ह्या मोठ्या फिमेल जे आहेत त्यांनाच तो त्रास झालेला आहे. ही बारके पिल्लं किंवा तिकडच्या ह्याच्यामध्ये कप्प्यामध्ये ज्या गाभण आहेत माद्या त्यांना कोणाला असं काय विषय म्हणजे त्रास झालेला नाही, पण इथल्या ज्या कप्प्यामध्ये आहेत त्यांना त्या म्हणजे औषधाचा म्हणा की कशाचा म्हणा ते काही समजलंच नाही, पण टेम्परेचर नॉर्मल राहतं आणि त्या खायच्या बंद होतात, अशा पद्धतीनं झालेलं आहे. आणि आज आपल्याकडचा जो मेल होता तो नगरला नेलेला आहे त्यांनी. आता नगरमध्ये कोणतं गाव आहे वगैरे ते काय मी विचारलं नव्हतं, तर मी नक्कीच ते विचारून पण तुम्हाला लोकांना सांगेन की नगरमध्ये कुठे नेलेलं आहे. तर जेव्हा प्राणी चांगले असतात, म्हणजे चांगल्या क्वालिटीचे असतात किंवा चांगले असतात, तेव्हा कोणीही कुठून कुठल्याही कान्याकोपऱ्यातून येत असतो आपल्याकडे, त्यामुळे तसं काय नसतं. आणि तुमचं मोठं आहे कमी आहे त्याच्याशी काय नाही. आता त्यांना खास करून त्यांचं जे लक्ष होतं ते त्या खास करून एवढा चाऱ्यावरती होतं की तुम्ही एवढा बारीक चारा कशाने केला आहे. आणि नंतर मग मी त्यांना सांगितलं 2D मशीनबद्दल आणि दाखवलं सुद्धा आपण त्यांना 2Dचा डेमो काय असतं आणि कसं असतं. त्याच्यानंतर ते एवढे खुश झालेत ना की ते म्हणतात की आमच्याकडे जो म्हणजे मक्याची कणसं काढल्यानंतर जो राहतो ना आतमध्ये, ते म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी भाषा असते त्या मक्याच्या राहिलेल्या कणसांना बोलण्याची. तर ते मक्याचे राहिलेली जी कणसं आहेत ना त्या कणसांचा जरी म्हणतात भुस्सा केला तरी आमच्याकडं सुका चारा होईल एवढ्या प्रमाणात त्यांच्याकडं मक्याचं ते केलेलं असतं. तर असं आता त्यांचं म्हणणं आहे. तर असं म्हणजे एक जेव्हा आपण फिरतो बाहेर किंवा इकडे तिकडे तेव्हा ह्या सर्व गोष्टींची आपल्याला माहिती पडते की नक्की काय करावं लागतं आणि कसं करावं लागतं. आणि त्यांना शेड तर आमच्याकडचं शेड तर प्रत्येकालाच आवडतं, त्या शेडचा तर काही विषयच नाही. जो तो येतो तो शेडसाठीच येतो आणि ही गँग बघण्यासाठी येत असतात. तर शेड आणि ही गँग ही जी आहे ना दोन गोष्टी आमच्याकडे, ते खास करून पाण्यासाठी लोक येत असतात. त्याच्यामुळे त्यांनाही हे शेड तर त्यांना आवडलं. आणि प्राण्यांचं तर ह्या पिल्लांचं तर काही विषयच नाही. तुम्ही कोणी जरी आला तरी ही पिल्लं म्हणजे अशा पद्धतीनं हे दाखवत असतात.
तर तुम्हाला पण असं जर काय माद्यांना प्रॉब्लेम आला किंवा काय, तर 100% तुम्ही असा घरगुती एकदा उपाय करा आणि त्याच्यानंतर मग जो काय आहे त्याचा तो बघू शकता. आता आज मोहन नाही कुस्ती खेळायला, तर ही सर्व अशी पद्धतीत नाही तर. आणि संध्याकाळ झाली की आणि आमच्या तिथे कोण आलं की ह्यांचं हे अशा पद्धतीतनं चालत असतं. काही करा आणि कसंही करा, त्यांचं एकच असतं. आता अर्धी गँग बाहेर आहे, त्याच्यामुळे ही थोडी गँग आता फक्त चालू केलेलं आहे त्यांनी. आणि जर काय आपला म्हणजे चाऱ्याचं चांगलं नियोजन असेल, आता आम्ही त्यांना मका पण घालतोय, त्याच्यामुळे झालं आहे की कशामुळे झालं हेही आम्हाला माहीत नाही आणि ते आता व्हेरीफाय होईलच की, पण तोपर्यंत काय आहे की त्यांची जी बॉडी स्ट्रक्चर उतरते त्याच्यावरती फोकस करायचं आहे, कारण एकदमच बेकार व्हायला लागलं आहे. त्याच्यामुळे आपण त्यांना थोडंसं लक्ष देऊन आता चांगल्या पद्धतीतनं करायचं आहे. असं जर तुमच्याकडे होत असेल तर हा घरगुती पहिल्यांदा उपाय करायचा. टेम्परेचर नॉर्मल आहे आणि मेंढी खात नसेल तर पहिल्यांदा घरगुती उपाय करायचा, म्हणजे डॉक्टर येईपर्यंत तरी आपण काय म्हणजे त्रास होणार नाही आणि त्याच्यानंतर मग जे काय असेल ते मग त्याचं ट्रीटमेंट करून करता येतं. आणि आता जे काय आपल्या ह्या माद्यांचं स्ट्रक्चर म्हणजे उतरलेलं आहे किंवा उतरत आहे आता, तर आता एक 15-20 दिवसानंतर पुन्हा ते रिकवर करता येतं, कारण त्याला पर्याय नसतो. पण हे कशामुळे होतं आणि का होतं हेच मला काही समजलं नाही आजपर्यंत. आपला राणाबाई त्याला काय होत नाही, ह्या पिल्लं इथं त्या पिल्लांनाही काय होत नाही, किंवा तिकडे जे गाभण कंपार्टमेंट आहे त्याच्यातल्याही कुणाला असा काय त्रास होत नाही. फक्त ह्या 5 माद्या ज्या आहेत आणि नवीनमधली एक जण, ह्या एवढ्यांनाच हा म्हणजे तो त्रास आहे, बाकीच्या कुणालाच म्हणजे असा काय तो त्रास होत नाही अशा पद्धतीने नाही. आता चारा तर सर्वांना सेम आहे, सगळं काय सर्वांना सेम आहे, फक्त प्रॉब्लेम ह्या 5 जणींनाच आहे. आणि आता जो मोहन आमचा गेलेला आहे त्या मोहनची जी काय उणीव आहे ती ही सर्व काढत आहेत की आमचा मोहन कुठे आहे, म्हणजे ह्यांचा मित्र कुठे आहे, असं ह्यांचं चाललेलं आहे. कारण तो लढाई करण्यामध्ये पटायत होता. अशा पद्धतीनं हे मेंढीपालन असतं आपलं. आणि ह्या प्राण्यांना जेव्हा पण असं काय होतं, म्हणजे माझ्याकडे तर पहिलीच वेळ आहे, मी डॉक्टरांना विचारलं होतं, डॉक्टरसुद्धा आले होते आणि डॉक्टरांनी पण तेच सांगितलं की तुम्ही जंताचा डोस दिला त्याचा काही विषय नाही, पण वातावरण चुकीचं असल्यामुळं चुकीच्या वेळी जंताचा डोस दिला. आणि जे काय आपण ह्यांना जे खायचा सोडा वगैरे करतो हे आपण घरगुती केलेलं आहे, आपल्यालाही माहीत थोडंसं माहिती होतं. जसं आपण जिरा सोडा पितो ना त्या टाईपमध्ये ते तसं होतं. आणि त्याच्यामुळं जरी कोट्या साफ होत असला, म्हणजे त्यांचं पोट वगैरे साफ होत असेल तसंही काय होऊ शकतं. पण जिरा सोडा म्हणजे आपण जे ओवा किंवा जे बडीशेप आणि सोडा देतो त्यांनी साईड इफेक्ट काय करत नाही, एवढं तर 100%. आता जी काय त्यांना म्हणजे बॉडी उतारते किंवा त्यांना जो काय त्रास होतोय ते आता एक महिनाभर तसंच स्ट्रक्चर राहील आणि एक महिन्यानंतर ते पुन्हा बिल्डअप होईल. अशा पद्धतीनं हे आपण जे मेंढीपालन करतो ते अशा पद्धतीनं आहे. आणि मला वाटलं होतं त्रास झाला तर ह्या बारक्यांना होईल, पण त्या बारक्यांना त्रास न होता ह्या मोठ्यांनाच व्हायला लागलेला आहे. आणि ह्या बारकेचं तर काही विषयच नाही.
अशा पद्धतीतनं हे मेंढीपालन आहे. आणि ह्या मेंढ्यांचं जे काय आहे आता म्हणजे आपल्याला पण एक्झॅक्ट कळलं नाही की काय झालं आहे. आता डॉक्टरांना पण कळलं नाही की काय झालं आहे. डॉक्टर तर म्हणतात टेम्परेचर नॉर्मल आहे. त्यांना एक ती बुस्टअपची गोळी दिली आहे. म्हणजे मी सांगितलं त्यांना की एक बुस्टअपची गोळी आपण दिली आहे, तर ते म्हणले चांगलंच आहे, काय प्रॉब्लेम नाही, दुसरा काय द्यायची गरज नाही. अशा पद्धतीनं आता आहे चालू. बघूया पुढे काय होतंय ते.